नमस्कार, Maharashtrachi Bhumi मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. धन्यवाद सर.
आपण यवत बोरीभडक या गटामधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहात. आपला एक अल्प परिचय.
नमस्कार, मी शुभम नागेश माळवे, राहणार यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे, यवत बोरीभडक एकोणपन्नास या जिल्हा परिषद गटासाठी शिवसेना या पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मी अर्ज भरलेला आहे.
आपलं एक सामाजिक योगदान काय आहे की आपण निवडणूक लढवत आहात? सामाजिक कार्य काय आहे आपलं?
मी गेल्या दोन हजार अकरा बारापासून सामाजिक काम करत आहे. दोन हजार अकरा बारापासून मी शिवसेना या चार अक्षरांशी निगडीत आहे, त्यांच्यासोबत काम करत आहे. आमचे नेते शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय महेशदादा पासलकर साहेब यांच्या सोबत दोन हजार अकरापासून काम करत असताना विविध सामाजिक कामामध्ये आम्ही सहभाग घेतलेला आहे, ते आजपर्यंत आम्ही करत आहोत.
ओके. आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली, आपण एक सर्वसामान्य कुटुंबातून निवडणूक लढवत आहात, आपल्याला काय वाटतं याबद्दल?
माझे आजोबा, माझे वडील किंवा आमची पिढी कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजा समाज कार्याची असणारी आवड, त्यातून निर्माण झालेली आवड, त्यामुळं ह्या क्षेत्राशी कनेक्ट झालो आणि काम करत आहे. समाजाप्रती काम करण्याची आवड आहे.
ओके. आता आपण निवडणूक लढवत आहात, आपला एक जाहीरनामा काय आहे?
मी जिल्हा परिषदेसाठी शिवसेना पक्षाकडून उमेदवारी भरली आहे. माझा जाहीरनामा आहे की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या काही ज्या योजना असतील, जसे की ज्या काही महिला असतील त्यांना शिलाई मशीन मिळत नाही आहे, त्या शिलाई मशीन मिळवून देणार.
हम्म.
आरोग्याच्या काही सेवा असतील त्या आरोग्याच्या सेवा पुरवल्या जाणार. जसे की पी एस सी सेंटर आहेत आपल्या माझ्या काही कार्यक्षेत्रात, तर त्या पी एस सी सेंटरला कोणत्याही प्रकारचं काही औषधं पुरवठा कमी पडणार नाही त्याची काळजी घेणार. आपला जो परिसर आहे तो शेतकऱ्यांचा प परिसर आहे सगळा, तिथं कृषीविषयक जे काही येणारे योजना असतील म्हणजे हत्यारं ते ते मिळवून देण्यासाठीचा मी प्रयत्न करणार.
आपल्याला आप- शिवसेनेने उमेदवारी दिलेली, आपण शिवसेनेमधूनच का उमेदवारी घेतली?
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे या यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर साहेब यांनी माझ्यावरती जो विश्वास ठेवून मला जी उमेदवारी दिली ते उमेदवारी मी सार्थ करण्याचा प्रयत्न करेल.
त्याच्यामुळे तुम्ही उमेदवारी शिवसेनेची घेतली?
नाही, मी यवत बोरी वडक जिल्हा परिषद गटातील आमच्या जे काही पस्तीस अडतीस हजाराची लोकसंख्या आहे त्या लोक त्या लोकांचा कशा प्रकारे विकास करता येईल, त्या लोकांना आजपर्यंत गेल्या अनेक वर्षात कोणत्याही सुविधा नाही मिळालेल्या आहे, काही योजना मिळाल्या नाही, त्या मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेल.
ओके. ओके. आपण मतदार राजाला काय आव्हान करणार? काय?
मतदार राजाला मी असं आवाहन करतोय की मी शिवसेनेतून उमेदवारी लढत असताना की मलाच का निवडून द्यावं, तर मी ऑलरेडी गेल्या आठ दहा वर्षापासून समाजकार्यात काम करतोय. जसे की लोकांचे रेशन कार्ड, लोकांच्या आरोग्यसेवा, प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात मी धावून जातो. त्यामुळे लोकांनी मला निवडून द्यावं. निवडून दिल्यानंतर मी जे आता काम करतोय ते काम अजून वीस पटीने तीस.
आपण युवकांना काय संदेश देऊ इच्छिता?
मी युवकांना एक संदेश देऊ इच्छितो. मी स्वतः एक तरुण उमेदवार आहे. मी सर्व तरुणांना एक आवाहन करतो की मला चांगल्या प्रकारे तुम्ही निवडून द्या. जे बेरोजगार तरुण असतील त्या तरुणांना आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागात बऱ्याचशा कंपन्या आहेत, त्या कंपन्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार देत नाहीत. त्या सर्व भूमिपुत्रांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी रात्रंदिवस मी प्रयत्न करेल.
आपणाला महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.